नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत मेष राशीचे ऑक्टोबर 2025 चे सविस्तर राशी भविष्य. चला तर मग सुरुवात करूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. मेष राशीचे मित्रांनो, ऑक्टोबर महिना तुमच्यासाठी ऊर्जा आणि धाडस घेऊन येतोय. तुम्ही स्वतःला आधीपेक्षा जास्त आत्मविश्वासपूर्ण वाटायला लागाल. तुमच्या बोलण्यात जास्त स्पष्टपणा येईल आणि लोक तुमच्या उत्साहाकडे आकर्षित होतील. पण लक्षात ठेवा, कधी कधी तुमचं तुरटपण किंवा झटकन उत्तर देणं इतरांना जड जाऊ शकतं. त्यामुळे थोडा संयम ठेवा. माणसांचं ऐका आणि तुमचं मत थोड्या सौम्य पद्धतीने मांडा. तुमचं तेज कायम आहे, फक्त त्यात गोडवा हवा. तुमचं आत्मविश्वासाचं रूप अहंकारात बदलू देऊ नका. 5 ऑक्टोबर नंतर आत्मविश्वास वाढेल, पण 21 तारखेनंतर मनात थोडा संभ्रम येऊ शकतो. त्यामुळे मोठे निर्णय घेताना शांत राहा. महिन्याच्या सुरुवातीला काही अनपेक्षित पैसे मिळण्याची शक्यता आहे. छोट्या गुंतवणुकीतूनही नफा होईल, पण महिन्याच्या दुसऱ्या अर्ध्यात खर्च अचानक वाढेल. घर, वाहन, मुलांच्या गरजा किंवा स्वतःच्या आवडीवर पैसा खर्च होईल. म्हणून थोडं बजेट ठेवा आणि अनावश्यक खरेदी टाळा. 10 व 29 ऑक्टोबरला आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे, पण 16 तारखेला अनावश्यक खर्च टाळा. घरात वातावरण बरंच चांगलं असेल. काही छोटे वाद उद्भवतील, पण संवादाने ते मिटतील. कुटुंबियांच्या भावना समजून घेणं हा ह्या महिन्याचा मुख्य मंत्र आहे. 13 ऑक्टोबरच्या आसपास घरगुती कार्यक्रम किंवा कुटुंबासोबत वेळ घालवा. बोलण्यात चपळाई आणि थोडी तीव्रता दिसेल. निवड जपून करा. तुमचं बोलणं लोकांना पटवून देणारं असेल. फक्त राग आला तर तोंडावर लगेच काहीतरी बोलण्याची सवय थोडी कमी करा. 6 व 22 तारखेला बोलताना जपून बोला. गैरसमज टाळा. पैसा कमवायचा आहे तर बचत शिकावी लागेल. घरात संवादात प्रेम हवंच. कामात तुमची मेहनत दिसेल. काही वेळा काम जड वाटेल, पण तुम्ही ते पूर्ण करालच. लोक तुम्हाला नेतृत्व घेणारा म्हणून ओळखतील. 7 ते 12 ऑक्टोबर रोजी नवे काम हाती घेण्यासाठी उत्तम काळ. जोडीदारासोबत गोडवा वाढेल, पण त्यांना वेळ न दिल्याने गैरसमज होऊ शकतात. अविवाहित लोकांना नवीन ओळखी होतील, ज्यातून पुढे प्रेमसंबंध होऊ शकतात. 18 ऑक्टोबर नंतर प्रेमसंबंधात सौम्यता येईल. जोडीदाराशी संवाद खुला ठेवा.
धाडस छान आहे, पण इतरांचीही भावना लक्षात ठेवा. जोडीदाराशी मनमोकळा संवाद करा. घरात बदल करण्याची इच्छा होईल. रंगकाम, सजावट किंवा छोट्या वस्तू घेऊन वातावरण बदलण्याचा विचार होईल. वाहनांच्या बाबतीतही वेळ चांगला आहे, पण पैशाचा नीट विचार करा. मानसिक शांततेसाठी योग, ध्यान, थोडा फिरायला जाणं उपयुक्त ठरेल. घर हे मनाचं मंदिर आहे, ते जपून ठेवा. 15 ऑक्टोबरला घरात काहीतरी नवीन बदल करण्याची शक्यता आहे. 24 ऑक्टोबरला वाहनाशी संबंधित निर्णय आणि खर्च होतील. विद्यार्थ्यांनी अभ्यासात मेहनत घ्यायला हवी. लक्ष विचलित होणारं टाळा, कारण थोडं मन उडत राहील. मेहनत केल्यास यश नक्कीच मिळेल. 8 व 27 ऑक्टोबर रोजी विद्यार्थ्यांसाठी चांगले दिवस. मेहनत फळ देतील. संततीबाबत मुलांच्या अभ्यासात सुधारणा होईल, पण त्यांच्यावर जबरदस्ती करू नका. त्यांना त्यांच्या पद्धतीने शिकू द्या. प्रेमसंबंधात एकमेकांना समजून घेणं गरजेचं आहे. छोट्या गैरसमजांना मोठं रूप देऊ नका. 20 तारखेनंतर प्रणयात गोडवा आणि सौम्यता वाढेल. आरोग्याच्या बाबतीत पोटाशी संबंधित त्रास, गॅस, अपचन होऊ शकतं. थोडं हलकं घरगुती जेवण खा. जास्त तेलकट, मसालेदार पदार्थ टाळा. झोप व्यवस्थित घ्या. 11 व 23 ऑक्टोबर रोजी पचन, थकवा किंवा स्नायूवर लक्ष ठेवा. कर्ज असेल तर हळूहळू कमी करण्याची वेळ आहे. नवीन कर्ज टाळा. खर्चावर नियंत्रण ठेवा. 15 तारखेला कर्जाशी संबंधित निर्णय टाळा. कामाच्या ठिकाणी विरोधक असतील, पण तुमच्या मेहनतीसमोर त्यांचं काही चालणार नाही, त्यामुळे तुम्ही शांत राहा. नोकरी, शिक्षण किंवा करिअरमध्ये स्पर्धा असेल, पण तुम्ही उजवे ठराल. 28 ऑक्टोबरला यश मिळण्याची शक्यता आहे. आरोग्याला प्राधान्य द्या. संयम आणि शांतता ठेवा. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. नवीन जबाबदाऱ्या मिळतील. व्यावसायिक लोकांना नवीन प्रकल्प मिळतील, पण घाईघाईत निर्णय घेऊ नका. नीट विचार करूनच करार करा. 5 व 24 ऑक्टोबर रोजी वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. 19 तारखेला ऑफिस किंवा व्यवसायात तणाव जाणवू शकतो. कामात सातत्य ठेवा, घाई करू नका. ज्येष्ठ नागरिक, मोठ्यांचा आशीर्वाद हा खूप महत्वाचा असेल. त्यांच्या आरोग्याची काळजी घ्या. त्यांच्या अनुभवातून तुम्हाला खूप काही शिकायला मिळेल. तुमच्या कर्मावर लक्ष केंद्रित करा. रोजची मेहनत आणि सातत्य तुमच्यासाठी भाग्य निर्माण करेल. भाग्य हे तुमच्या सोबतच आहे, पण ते मेहनतीमधूनच खुलणार आहे. शुभ काम करा, इतरांना मदत करा. घरात सकारात्मक ऊर्जा वाढवा. आर्थिक बाबतीत फायदा होईल, पण खर्चही वाढेल. गुंतवणुकीत सावधानगिरी बाळगा. 1, 7 आणि 26 ऑक्टोबर रोजी शुभ संकेत देणारे दिवस.
परदेश प्रवासाची संधी मिळू शकते. प्रवास करताना नियोजन नीट करा. 22 तारखेनंतर प्रवासासाठी अनुकूल वेळ आहे. सोमवार आणि शुक्रवार तुमच्यासाठी अतिशय शुभ दिवस असतील. या दिवशी नवीन काम सुरू करा. 1, 7, 18 आणि 26 ऑक्टोबर हे शुभ दिवस आहेत. 5, 12 आणि 21 तारखांना थोडा ताण वाढेल. मोठे निर्णय त्या दिवशी टाळा. शुक्रवारी लक्ष्मी पूजन करा. लाल किंवा गुलाबी रंगाचे कपडे वापरा. सूर्यदेवाला पाणी अर्पण करा. हे छोटे छोटे उपाय तुमच्यासाठी शुभ ठरतील. ऑक्टोबरमध्ये सण उत्सवांचा माहोल राहील. घरात आनंदाचे वातावरण ठेवा. कुटुंबासोबत वेळ घालवा. मित्रांना भेटा आणि सगळे मिळून गोड आठवणी तयार करा. आता आपण ऑक्टोबर महिन्यातील सणवार बघूया आणि त्याचे तुमच्या राशीवर काय परिणाम होतील ते पाहूया. 2 ऑक्टोबर रोजी विजयादशमी, गांधी जयंती आणि सरस्वती विसर्जन. नोकरी व व्यवसायात शत्रूंवर विजय. विद्यार्थ्यांना शिक्षणात नवी सुरुवात लाभदायक. 3 ऑक्टोबर पापांकुशा एकादशी, आरोग्य सुधारण्यासाठी योग ध्यान उपयोगी. 6 ऑक्टोबर शरद पौर्णिमा, प्रेमात उत्साह, जोडीदारासोबत नातं घट्ट होईल. 10 ऑक्टोबर करवा चौथ, विवाहित राशीचे जातक जीवनसाथीबद्दल अभिमान अनुभवतील. 13 ऑक्टोबर अहोई अष्टमी, मुलांच्या प्रगतीबाबत आनंददायक बातमी मिळेल. 17 ऑक्टोबर रोजी रमा एकादशी, व्यवसाय भागीदारीत नवे करार, नोकरीत नवे काम. 18 ऑक्टोबर धनतेरस, घरासाठी खरेदी शुभ ठरेल. सोनं चांदी गुंतवणुकीत लाभ. 20 ऑक्टोबर रोजी नरक चतुर्दशी, जुन्या वादाचा शेवट, मानसिक ताकद वाढेल. 21 ऑक्टोबर दिवाळी, लक्ष्मीपूजन, आर्थिक भरभराट, घरात आनंदोत्सव. 22 ऑक्टोबर रोजी गोवर्धन पूजा, सामाजिक कामात सहभाग, शेतकरी वर्गांसाठी फायदेशीर. 23 ऑक्टोबर रोजी भाऊबीज, भावंडाकडून आधार, भावनिक नाते अधिक दृढ होईल. 25 ते 27 ऑक्टोबर छठ पूजा, आरोग्य सुधारेल, जुना आजार बरे होण्याची शक्यता. 30 ऑक्टोबर रोजी गोपाष्टमी, व्यावसायिक प्रवासातून नफा. 31 ऑक्टोबर अक्षय नवमी, नवीन काम, स्पर्धा परीक्षा व अभ्यासासाठी सर्वोत्तम काळ. मित्रांनो, हे होतं मेष राशीचं ऑक्टोबर महिन्यातील राशी भविष्य. राशी भविष्य आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.